नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली तेवीस ऑगस्ट आणि सत्तावीस ऑगस्टच्या प्रोमोमध्ये आता मित्रांनो जानकीला तिच्या आईचं जे काही हे पोहण्याचं सर्टिफिकेट आहे तर ते मात्र अवंतिका आणि जानकी मात्र आता जेव्हा लताबाईचा शोध घ्यायचं ठरवतात आणि लताबाईचा शोध घेता घेता त्या आता लताबाई जेथे राहत आहे तर तेथे गेलेले असतात आणि तेथे रूममध्ये मात्र आता लताबाईचं जे काही आता हे पोहण्याचं सर्टिफिकेट आहे म्हणजे क्रीडा स्पर्धेमध्ये तिला जे काही पोहण्याचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे तर ते सापडते. मग याचा अर्थ असा होतो की आता ऐश्वर्याच्या माणसाने जरीही आईला पाण्यामध्ये ढकलून दिले पण तरीसुद्धा आईला पोहता येत होते, म्हणजे माझी आई जिवंत आहे असं आता जानकीला मोठा क्ल्यू मिळतो. आणि जानकी मात्र आता लगेच धावतच ऋषिकेशला ते सर्टिफिकेट दाखवते आणि म्हणते की हे बघा ऋषिकेश, मी तुम्हाला नक्की सांगते की माझी आई जिवंत आहे, कारण आईला पोहता येते आणि आईचं हे जे काही आता सर्टिफिकेट आहे तर ते सर्टिफिकेट मात्र तर आता ऋषिकेशची सुद्धा खात्री पडते, म्हणजे आता लताबाई जिवंत आहे हे जानकीला सत्य कळते. आणि आता मात्र इकडे ज्या आता लताबाई लगेच आता स्वप्नातून सुद्धा उठून बसते, जानकी आपल्याला शोधत आहे हे लताबाईला समजते. तेव्हा मात्र आता लगेच सगळेजण मंदिरात आलेले असतात गणपती बाप्पांच्या आणि आता आरती सुरू असते. तर आता लताबाई अगदी डोक्यावर पदर घेऊन तेथे बसलेली असते. आता तिला समजते की जानकी आलेली आहे, परंतु तेथे ऐश्वर्यासुद्धा आहे हे लताबाईने बघितलेलं असते. म्हणून लताबाई डोक्यावर पदर घेत आता कुंकुवाने आई हा शब्द तेथे देवापुढे काढते. परंतु आता परत ती जो काही तेथे खिळा आहे तर त्या खिळ्यावर आपलं बोट ठेवून त्याची जखम करून घेते आणि त्या जखमेतील जे काही रक्त बाहेर येत असते तर त्याने पुन्हा एकदा आई हा शब्द लिहिते. तेव्हा आता ऐश्वर्याचे लक्ष जाते, ऐश्वर्या बघतच असते. परंतु मित्रांनो आता जानकीसुद्धा बघते आणि जानकी आई हा शब्द बघितल्यानंतर आपली आई जिवंत आहे जानकीला समजल्यानंतर आता लताबाई ही जानकीच्या समोर येईल का हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.